आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं ही माहिती दिली आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे, काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे. याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची, सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही. त्यामुळे कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही NDRFचे पैसे होते ते मिळाले पण 10,000 मिळाले नाहीत, आम्हाला 10,000 मिळाले पण 3 हेक्टरचे मिळाले नाहीत. ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय, जर ते 3 हेक्टरवाले असतील तर. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. 90% आम्ही शेतकरी हे पुढच्या 15 ते 20 दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू. 10% तरी देखील लागतील, कारण काहींच्या अकाउंट्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काहींच्या रेकॉर्ड्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे, तेही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता याच्यामध्ये निधीची कुठलीही कमतरता उरलेली नाही. फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये 2 वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात, कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही eKYC करत नाही आहे, अन्यथा eKYCलाच 1 महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ eKYC आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग eKYC करू असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी 8,000 कोटी रिलीज केली आहे, 11,000 कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे.
यावर्षी 3 ट्रिगर बदललेले आहेत. आता पीक कापणी प्रयोगावर पीक विमा मिळणार आहे. या वर्षी सारखी परिस्थिती कधीच नव्हती जेव्हापासून पीक विमामध्ये मधला अपवाद सोडला जातो.
तर अशा परिस्थितीमध्ये पीक विम्याचे ट्रिगर बदललेले आहेत, पीक विमा कंपन्यांना याचा फायदा होईल का? दुसरी गोष्ट अशी आहे की जर पीक कापणी प्रयोगावर जर तुम्ही उंबरठा उत्पादन निकष धरून जर भरपाई देणार आहात तर त्याचे नेमके उंबरठा उत्पादन ग्राहीत धरणार का? कारण आता पीकच उपलब्ध नाही तर ते पीक कापणी प्रयोग कसा होणार?
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
या संदर्भात काय केलंय?
या बाबतीमध्ये आता पीक सगळं गेलेलं आहे, म्हणजे आता ते कापणीचा सुद्धा विषय येणार नाही. या बाबतीमध्ये पीक सगळं वाया गेलं असल्यामुळं ते ह्याचा विचार न करता ताबडतोब 100% त्या बाबतीमध्ये नुकसान शेतकऱ्याला कसं मिळेल, आता ते कधी पीक संपल म्हणण्यापेक्षा पीकच शेतामध्ये राहिलेलं नाही, त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्याला शेतकऱ्याला मदत करणार आहे. त्या संज्ञेखाली ते शेतकरी सगळे पीक विमा खाली बसतील सगळे.
ऊसाचा गाळप हंगाम यंदा लांबू शकतो.
एक तारखेला, 1 नोव्हेंबरला, 1 नोव्हेंबर आज मी बैठकीला होतो कृषी मंत्री म्हणून, मी पण त्या कमिटीमध्ये आहे.
सगळे चालू होणार का त्यावेळी?
तर मुख्यमंत्र्यांनी साधारणतः 1/11 म्हणजे 1 नोव्हेंबरला आपण गळीत हंगाम जो पूर्वी गेल्या वर्षी 15 ऑक्टोबरला होता त्याच्याऐवजी 1 नोव्हेंबरला आपण तो हंगाम सुरू करतो, कारण का ऊसामध्ये आज पाणीच आहे शेतामध्ये.
मामा, एक परत एक स्पष्ट करा का पीक विमा संदर्भामध्ये की सगळं नुकसान झालेलं आहे, पीक विम्यात येतं का आणि जर येत असेल त्यांना कशी मदत?
ह्या बाबतीमध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढंच सांगतो, आता शेवटी शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पीक राहिलेलं नाही तो कापणीच्या मध्ये यायचा विषयच येत नाही, त्यामुळे आपण त्याप्रमाणे तशा सूचना ह्या खाली दिलेल्या आहेत, त्यामुळे त्या सर्वांना जास्तीत जास्त त्या सर्वांना भरपाई मिळेल हा आमचा निश्चित प्रकारे प्रयत्न आहे.
हे साधारणतः नुकसान भरपाई कधी मिळेल?
आतापर्यंत पीक.
म्हणजे साधारणतः आता पीकच नाही आहे तर त्याचा कापणी प्रयोगासाठी एक महिना वाट पाहण्याची काही गरज नाही.
आता वाट पाहायची गरजच नाही, त्या बाबतीमध्ये आपण लगेच त्याला भरपाईसाठी ही करतोय.
कंपन्यांना तशा काही सूचना देत का आपण?
आता देतो ना आज सूचना, आजच निर्णय झालेला असतो, पण आपण ह्यांना खाली सांगितलेलं आहे की आपण त्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्या सूचना. आता पिकच शिल्लक राहील त्यामुळे पीक कापण्याचा विषयच कुठे येतो आता.
मामा, किमान 6 महिने शेतीमध्ये काहीच पीक घेता येणार नाही. यापुढे 6 महिने शेतकऱ्याच्या जगण्याच्या काही सरकार काही नियोजन करते का? कसं जगावं, काय करावं?
सरकार हे शेतकऱ्यांचे काम करणारे मंत्री हे शेतकरी शेतकरी पुत्रच आहेत, शेतकऱ्याचीच मुलं आहेत, त्यामुळे जे माझ्या शेतकऱ्यांसाठी जे चांगलं करणं गरजेचं आहे किंवा जे शेतकऱ्यांचं हिताचं आहे त्याप्रमाणे सरकार निर्णय घेईल.
मामा, हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि महाराष्ट्र
कोणतं हिंदी? आणि दुसरं आपल्या माध्यमातून आपल्याला सांगतो की आमच्या जे कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी या सर्वांनी मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांचा स्वतःचा किती दिवसाचा पगार आहे? नाही हो, एक दिवसाचा
आपला एक महिन्याचा, त्यांचा एक दिवसाचा.
नाही नाही नाही, आमच्या सगळ्या आमदारांचा तर तुम्हाला माहिती आहे एक महिन्याचा पगार, आणि आमच्या सेवकांना आपल्या सगळ्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी.
त्याप्रमाणे मला पत्र दिलेलं आहे. साधारणतः 6 कोटी 17 लाख रुपये 50,000 पगार हा सगळा आहे. आणि त्यातमध्ये सगळ्यांनीच आमचे विद्यापीठ, कृषी विद्यापीठ असतील, कृषी शिक्षण संशोधन परिषद असेल, या सगळ्याच शेतकऱ्यांनी दिलेलं आहे. तर आमच्या सगळ्यांचं एक दिवसाचं वेतन एक महिन्यात दिले, आमचं दिले.
हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि महाराष्ट्र में इस वक्त क्या परिस्थिति है, जो लगातार बारिश हो रही है उससे कितनी फसल बर्बाद हुई है और कैबिनेट
आपको तो
राज्य सरकार की तरफ से
में क्या
मालूम है कि महाराष्ट्र
क्या मदद दी जा रही है?
कैबिनेट की बैठक में क्या डिसीजन लिया गया?
में तो बारिश में इस तक बहुत अतिवृष्टि हुई. इसके कारण अभी जो विचार किया तो है तो किसानों का 1,50,000 एकड़ उधर उनका नुकसान हुआ है और इसके सब के जो पंचनामे ये राज्य सरकार के हमारे जो कर्मचारी महसूल के, कृषि के, उन्होंने सबने किया है और जल्दी जल्दी जो किसानों का नुकसान हुआ है उनको नुकसान
1 करोड़ हेक्टेयर की 1 लाख
1 करोड़ 50,000 एकर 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 हेक्टर, नो हेक्टर ना एकर नाही, एकर आम्हाला, आम्ही एकरमध्ये सांगतो, आम्हाला सोपं एकर.
सर, हेक्टरमध्ये सांगितलं तर बरं होईल, गोंधळ होणार. हेक्टरमध्ये सांगितलं तर तुम्ही मत.
सायदोने 12, 60,000 हेक्टर 60.
मामा, कर्ज मुक्ति को लेकर भी सवाल किया जा रहा है, तो कर्ज मुक्ति कब होगी शेतकरी?
कर्ज मुक्ति के बारे में ये राज्य के मुख्यमंत्री, दोनों उप मुख्यमंत्री जल्दी से निर्णय लेंगे.
केंद्र की तरफ से कोई प्रस्ताव आप लोगों की तरफ से भेजा गया है क्या? केंद्र से क्या बातचीत चल रही है?
केंद्र से राज्य के मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री वो दिल्ली में गए थे, वो प्रधानमंत्री मोदी साहब से मिले, अमित शाह साहब से मिले और उन्होंने जो महाराष्ट्र में अभी जो अतिवृष्टि हुई इनके बारे में उनको सब बताया और इनके बारे में जल्दी वो दोनों महाराष्ट्र में किसानों के लिए अच्छे से अच्छी मदद, ज़्यादा से ज़्यादा मदद करेंगे.
कौन कौन से जिले हैं जो सबसे ज्यादा प्रभावित हैं?
अभी सबसे ज़्यादा जो है जिला है जो पीड़ित है उसमें नांदेड़, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, जालना, यवतमाळ, इसे
आमच्या सगळ्या पत्रकारांचं अजूनही आम्हाला काही कळत नाहीये की ओला दुष्काळ जाहीर करायला सरकारची अडचण काय?
उद्ध्वस्त झालाय शेतकरी माझा अडचणीत, त्याला उभा करणं महत्वाचं आहे. ओला आपण थोडं तो विषय पुढे नेऊ. आज आपण जी काय मदत सरकारच्या वतीने करता येईल आपण ती पहिली मदत करू आणि ओला दुष्काळ म्हणण्यापेक्षा.
दुष्काळ काय, दुष्काळ काय, आपली दुष्काळ आपण ही करू शकतो. आज सुका दुष्काळच्या धर्तीवरती आज जे आपल्याकडे ओला दुष्काळ आहे, सुका धर्तीवरती ज्या सवलती राज्य सरकार शेतकऱ्यांना किंवा इतर ठिकाणी विजेची माफी असेल, वीज तर माफीच आहे, किंवा बाकीचे वसूल कर्जाची वसुली असेल किंवा शाळेची फी असेल किंवा इतर गोष्टीमध्ये ज्या